नमस्कार, मी पत्रकार संदीप राऊत, मी मोखाड्याहून आलेलो आहे. आपण शरद पाटील साहेबांना यांना एक प्रश्न विचारू. सर, आ- आदिवासी समाजामध्ये जे पत्रकार आहे ते खूप अ, क- कमी प्रमाणात आहे, तर या संदर्भात आपण काय बोलणार?
पालघर हा आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि ज्या जिल्ह्यामध्ये ज्यांची लोकसंख्या जास्त आहे त्यांची पत्रकारांची जी संख्या आहे, म्हणजे ज्या प्रमाणात असायला पाहिजे ती कमी आहे असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर? ती काय असं खरं तर पत्रकारितेमध्ये आता बहुजन समाजातली मुलं ही खूप मोठ्या प्रमाणावर यायला सुरुवात झालेली आहे. याच्या आधी हे जे लिखाण वाचन हा जो काही प्रकार होता, हा प्रांत होता, हा काही उच्च व्यवस्थित लोकांचा होता, म्हणजे उच्च वर्णीयांचाच होता. त्याच्याकडे बहुजन समाजातली पोरं काही बघायला तयार नव्हती, ते आपल्याला जमणारच नाही, ते आपल्याला शक्य नाही असं त्यांना वाटत होतं. ती मोठ्या संख्येने यायला लागली. आता आदिवासी समाजामध्ये जनजागृती होते, तिथेही चांगली शिकलेली मुलं आहेत, म्हणजे अगदीच उच्च शिक्षण घेतलेली मुलंही आहेत. मग तुम्ही जर पत्रकारिता जे हे क्षेत्र बघितलं तर या पत्रकारिता क्षेत्राकडे आदिवासींचंच नाही आहे तर सगळ्याच समाजाचं, बहुजन समाजाचं आजही दुर्लक्ष आहे, विशेषतः पालघर जिल्ह्यातील. म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये जे पत्रकार आहेत ते जर तुम्ही बघितलं तर खूप कमी प्रमाणात त्यांची संख्या आहे असं तुमचं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की आदिवासी मुलं पत्रकार होत नाही आणि मग आपल्याला आपल्या समस्या मांडण्यासाठी, म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये प्रचंड समस्या आहेत. तुम्ही मोखाड्यातून आलात ना, म्हणजे मोखाडा, जव्हार, वाडा, डहाणू, पालघर, तलासरी हे जे तालुके आहेत इथे समस्यांचा आगार आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला इथे खूप मोठी संधी आहे पत्रकारितेला आणि तरी पत्रकार या क्षेत्राकडे वळत नाही आहेत. खरं तर प्रचंड प्रसिद्धी जी आहे ती पत्रकारितेमध्ये. तुम्ही मला कधीपासून ओळखताय?
मी गेले पस्तीस वर्ष.
मला तुम्ही ओळखताय.
हं, हो.
ते एवढ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये मी पत्रकार म्हणून काम करतोय. आता जर ह्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये जर काहीच नसतं तर मी एवढी वर्ष टिकलो असतो का? तर नाही, मी इथे टिकून आहे. आपल्या लोकांचं काय झालंय की या क्षेत्रामध्ये प्रसिद्धी आहे, या क्षेत्रामध्ये पैसा आहे, या क्षेत्रामध्ये काम करण्यासारखं खूप काही आहे, हे आपण मान्य करायला तयार नाही आहे. म्हणजे पहिल्यांदा बहुजन समाजाबाबतीमध्ये आम्ही बोलताना किंवा आता आदिवासी समाजामध्ये बोलताना मी असं बोलतो की आम्हाला ही क्षेत्र दाखवलीच गेली नाहीत, ती समजवलीच गेली नाहीत. सगळ्यात जास्त पैसा कुठे आहे माहिती तुम्हाला? कशामध्ये आहे?
नाही नाही सर.
राजकारणामध्ये. ते बघा, आपल्याकडे राजकारणामध्ये तीस तीस घराणी आहेत. म्हणजे आदिवासींची घराणी जर बघितली तर शंकरराव, त्याच्या आधी जे लस्सी कोम आणि कोमचं ते, त्याच्यानंतर वनगा वनगांची मुलं वगैरे, शिंगडा शिंगडांची मुलं, सौरा सौरांची मुलं, म्हणजे काही ज्या फॅमिलीज आहेत जी कुटुंब आहेत तीच त्या राजकारणामध्ये आपलं बस्तान बसवून आहेत. बाकी इतर जो समाज आहे तो राजकारणाकडे नीट बघत नाही. म्हणजे सगळ्यात जास्त पैसा आणि प्रसिद्धी राजकारणामध्ये. दुसरी सगळ्यात जास्त प्रसिद्धी आणि पैसा कुठे माहिती आहे तुम्हाला? क्रिकेटमध्ये, म्हणजे क्रीडेमध्ये, खेळामध्ये. खेळामध्ये म्हणजे आपला आदिवासी मुलगा किंवा मुलगी यांनी जर ठरवलं तर ते ऑलिम्पिकमध्ये जातील, एवढं त्यांच्यामुळे स्किल आहे. पण आपण त्या क्षेत्राकडे त्या दृष्टीने बघत नाहीये. त्याच्यानंतरचा पैसा सगळ्यात जास्त कुठे आहे तर तो सिनेमांमध्ये, चित्रपट, नृत्य, कला या शाखेमध्ये प्रचंड पैसा. तिथे आपली पोरं दिसत नाहीयेत, कारण तिथे आपण जाऊ किंवा तिथे आपण आपलं प्रेझेंटेशन चांगल्या प्रकारे देऊ हे बघायला तयार नाही. म्हणजे आपल्याकडे एवढे चांगले कलाकार आहेत, तुम्ही जर युट्यूबवर बघत असाल तर आदिवासी मुलांची गाणी सध्या गाजतायत, चांगली कला आहे, चांगल्या प्रकारे ते लोक तिथे प्रेझेंटेशन करतायत, चांगल्या प्रकारे नृत्य करतायत, पण त्यामध्ये ते अडकून पडले, म्हणजे त्याच्या बाहेर जायला तयार नाही आहेत. म्हणजे युट्यूबवर एक व्हिडिओ तयार केला, एक गाणं तयार केलं की त्यांचा विषय संपतो. त्याच्यामध्ये मी करिअर केलं पाहिजे. म्हणजे मी जेव्हा पत्रकारितेमध्ये आलो तेव्हा मी ठरवलं की याच्यामध्ये मला करिअर करायचं. आपण करिअरच्या दृष्टीने त्याच्याकडे जर बघितलं तर त्याच्यामध्ये पैसाही आहे आणि प्रसिद्धीही आहे. अशी अनेक क्षेत्र आहेत, तर ती क्षेत्र आम्हाला कोणी सांगितलीच नाही, आम्ही त्या दृष्टीने त्याच्याकडे विचारच केला नाही. आपल्या या भागाला आदिवासी पत्रकारांची खूप मोठी गरज आहे हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मशालमध्ये सगळ्यात जास्त पत्रकार हे आदिवासी आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का?
हो.
मशालमध्ये सगळ्यात जास्त आदिवासी पत्रकार आहेत. पहिल्यांदा आम्ही जेव्हा पत्रकार म्हणून त्यांची नेमणूक करायला सुरुवात केली, लक्षात आलं की त्यांचं शिक्षण कमी, ती लोक आमच्याकडे येत आहेत की ज्यांना बोलता येत नाही, ज्यांना पत्रकारितेतलं ओके ठो कळत नाही, ती आमच्याकडे येत असताना पत्रकार म्हणून त्याच्यावर खूप मेहनत घ्यावी लागते. पण खरी हुशार मुलं आहेत की ज्यांना त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे ते काम करतील, अभ्यासू आहेत, चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलेलं आहे, ही मुलं या क्षेत्राकडे यायला तयार नाही आहेत. ती कुठलीही नोकरी शोधतील आणि आयुष्यभर ती नोकरी करत राहतील, पण या क्षेत्रामध्ये येणार नाही, किंवा एकतर दुसऱ्या कोणत्या तरी क्षेत्रामध्ये जातील, तिथे ते त्यांचं करिअर करण्याचा प्रयत्न करतात, ते करिअर त्यांचं होत नाही, पण ते पत्रकारितेकडे दुर्लक्ष करतात. म्हणजे माझा तर सल्ला आहे की आदिवासी मुलांनी हे क्षेत्र, पत्रकारिता हे क्षेत्र करिअर म्हणून निवडावं. आता जे पत्रकारिता जे करतायत ते पत्रकारिता करत नाहीये, ते काय करतात, ज्या दिवशी कार्ड घेतात कुठल्याही वृत्तपत्रातलं किंवा चॅनलचं एखादं व्हिजिटिंग कार्ड त्यांना मिळालं, ओळखपत्र त्यांना मिळालं, की ते पहिल्या दिवशी पत्रकारिता करण्यापेक्षा ते मला कुठे काय मिळेल हे शोधतात.
म्हणजे आपली पहिली किंमत ते जाहीर करतात. म्हणजे कोणतरी ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, कुठेतरी काही भ्रष्टाचार झाला असेल, त्याच्या मागे ते लागतात. आणि मागे लागल्यानंतर काय करतात, पहिला माहिती अधिकार टाकतात. माहिती अधिकार टाकतात कशासाठी टाकतात, तर पैसे मिळतील म्हणून टाकतात. एकदा काही तुम्ही पैसे घ्यायला सुरुवात झाली की तुम्ही पत्रकारितेमध्ये प्रसिद्धी मिळत. म्हणजे मी सांगतो काय, की पत्रकारितेमध्ये प्रचंड पैसा आणि प्रसिद्धी आहे, पण आपली सुरुवात बदनामीपासून होते, खूप प्रसिद्धीपासून होते. म्हणजे प्रसिद्धी होत नाही, आपली काय होते, बदनामी होते. त्याच्यामुळे बदनाम झालेला पत्रकार पुढे कधीही यशस्वी होत नाही. लोक त्याच्याकडे जात नाही, लोक त्याला विचारत नाही, किंवा त्याची पत्रकारिता संपलेली असते. म्हणजे आपली सुरुवात पत्रकारितेची पैसे मिळतील म्हणून होते. आम्ही काय सांगतो सांगतो की तुम्ही पहिल्यांदा नाव कमवा, तुम्ही प्रसिद्ध व्हा आणि त्याच्यानंतर व्यवसाय सुरू करा आणि त्या व्यवसायातून पैसे कमवा. त्या व्यवसायामध्ये प्रचंड तुम्हाला पैसा मिळतो. म्हणजे माझ्या व्यवसाय किती माहिती तुम्हाला? मी पत्रकारितेतून नाही पैसा कमवला. मी कुठून कमवला पैसा? व्यवसायातून. कसा कमवला? तो ओळखा होतात. तुम्ही जर एखादा व्यवसाय सुरू केला तर तो एकाच दिवसात लॉन्च होतो, लोकांपर्यंत पोहोचतो. कारण माझे संबंध मी वाढवलेले आहेत, लोकांशी ओळखा आहेत, लोकांना माहिती आहे की हा विश्वास आहे, लोक आमच्याकडे ग्राहक म्हणून येतात, आम्ही त्यांच्याशी त्या पद्धतीने वागतो, विश्वास कमावतो आणि त्या धंद्यात पुढे जातो, तिथून पैसा कमावतो. पहिली गोष्ट, पत्रकार झाल्यानंतर तुम्हाला कोण पैसे मागत नाही, तुम्हाला कोण त्रास देत नाही, तुम्हाला खूप मोठं संरक्षण असतं. म्हणजे मी बिल्डर, मी जर बिल्डिंग बांधायला घेतली तर बिल्डिंग बांध बिल्डरला, प्रत्येक बिल्डरला तीस टक्के पैसे हे लाच म्हणून द्यावे लागतात. म्हणजे कुठलाही कॉन्ट्रॅक्ट घेतलं तर ते तीस टक्के पैसे आपल्याला लाच म्हणून द्यावे लागतात. म्हणजे तुम्हाला अगदी खालपासून वरपर्यंत, फाईल येणे करण्यापासून तर ती बिल्डिंग पूर्ण होईपर्यंत तुम्हाला खूप हॅरेसमेंट असते. माझी बिल्डिंग पूर्ण होत होते पण मला थोडाही त्रास होत नाही. का? पत्रकार म्हणून. परत माझे तीस टक्के वाचले, तसे तरी पैसे घेत राहिलो लोकांकडनं. ग्रामसेवक गाठला, तलाठी गाठला, हा गाठला, तो गाठला, हे गाठला, तर पाचशे हजार दोन हजार मिळतील. पण मला समजा प्रोजेक्ट जर दहा कोटीचा एक बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे, तीस टक्के वाचले म्हणजे किती झाले? तीन कोटी रुपये. तीन कोटी मिळाले ना आधीच. बिल्डिंग पूर्ण व्हायच्या आधी मला तीन कोटी रुपये, तीस टक्के मला आधी नफा आहे. तो कशामुळे आहे? पत्रकारितेमुळे. तुम्ही पत्रकारितेमध्ये जर नाव कमवलं आणि त्याच्यानंतर तुमचे जर व्यवसाय उभे केले तर त्या व्यवसायाला तुम्हाला संरक्षण मिळतं, तुम्हाला तिथून पैसा मिळतो, तुम्हाला लोक खूप मदत करतात. म्हणजे मशालला जेवढी लोक मदत करतात तेवढी मदत दुसऱ्या कुठल्याही पत्रकाराला किंवा वृत्तपत्राला करत नाहीत. म्हणजे आमची वृत्तपत्र जाहिरातीने भरलेली असतात, लोक देतात, पण त्यांची कामं होतात, त्यांना आपण न्याय मिळवून देतो, त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडतो. जेव्हा त्यांच्याकडून आपण पैसे घेत नाही आणि त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडतो, आणि जेव्हा आपण जातो कधी सांगतो आम्हाला जाहिरात द्या, आम्हाला वर्गणी द्या, त्या ती लोक नाही बोलत नाही.
म्हणजे पत्रकारितेमध्ये प्रचंड पैसा आहे, मात्र तो पैसा कसा मिळवावा हे शास्त्र अजून कोणाला कळलेलं नाही. मी या चॅनलवरती अनेक वेळा सांगितलंय की तुम्ही पत्रकारितेची सुरुवातच पैसे खाण्यासाठी का तो उद्देश ठेवून करू नका. पहिल्यांदा तुम्ही नाव कमवा, तुमचे व्यवसाय डेव्हलप करा, तुमच्या ओळखी वाढवा आणि त्याच्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी मान सन्मान मिळतो आणि पैसाही मिळतो. म्हणजे पत्रकारिता हे असं क्षेत्र आहे की जिथे तुम्हाला मान सन्मान मिळतो, जिथे तुम्हाला प्रसिद्धी मिळते, इथे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता, लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडतात. हे खूप मोठं क्षेत्र आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज बहुसंख्य आहे. इथे जर आदिवासी मुलांनी चांगल्या प्रकारे पत्रकारिता केली, म्हणजे पहिले तीन वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे जर पत्रकारिता केली तर त्याचा हात कोणी धरणार नाही. त्याच्या नावाने इतिहास लिहिला जाईल की हा पत्रकार आहे, हा चांगल्या प्रकारे पत्रकारिता करतोय. आज आपल्या डोळ्यासमोर तसे खूप कमी पत्रकार आहेत त्याचे खरोखर पत्रकारिता करतात. ते पत्रकारांनी रोज दोन बातम्या हे लिहिल्याच पाहिजे. आपल्याकडे कार्ड घेतल्यानंतर दोन दोन महिने आपण बातम्याच लिहित नाही. आपण फक्त लोकांना दाखवतो मी पत्रकार आहे, पत्रकार. लोक कधी मान्य करतील तुम्ही पत्रकार आहे? तुम्ही रोज काहीतरी टाकाल त्यांच्यासमोर. म्हणजे आमचं MASHAL channel आहे, तुम्ही MASHAL चॅनलवर रोज बघता, ते पाच सहा व्हिडिओ आमचे आहेतच. म्हणजे आत्ता या स्टेजला मला पत्रकारिता करण्याची गरज नाही आहे, पण मी ज्या दिवशी पत्रकारिता थांबवेन ना त्या दिवशी माझे पण व्यवसायही थांबतील. म्हणून मी रोज पत्रकारिता करतोय. मी सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत प्रत्येक बातमीला न्याय द्यायचा प्रयत्न करतोय. तशा प्रकारचा आपण प्रयत्न केला तर पालघर जिल्ह्यामध्ये बाहेरचे पत्रकार येऊन पत्रकारिता करणार नाही. म्हणजे आज जर पालघर जिल्ह्यातल्या कुठल्याही आदिवासी बांधवाला वाचा फोडायची असली तर त्याला दुसरीकडे जावं लागतं, त्याला दुसऱ्यांकडे बातमी द्यावी लागते, त्याला दुसऱ्या पत्रकारांना आणावं लागतं, ते दुसऱ्या पत्रकाराच्या दारात जावं लागतं. जिल्हा आदिवासींचा, प्रश्न आदिवासींचे, वाचा कोण फोडतोय तर बाहेरची लोक, किंबहुना बाहेरच्या जातीतील लोक, बिगर आदिवासी लोक. आपल्याला ही जर उणीव भरून काढायची असेल तर आदिवासी समाजातील सुशिक्षित शिक्षित जी लोक आहेत, पोरं आहेत, मुली आहेत, त्या लोकांनी पत्रकार झालं पाहिजे, विषय समजून घेतला पाहिजे, पत्रकारिता समजून घेतली पाहिजे, एक दोन वर्ष चांगल्या प्रकारे पत्रकारिता केली पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही नाव कमवून तुमचे व्यवसाय सुरू केले पाहिजे. म्हणजे खूप मोठं करिअर, इथे मरेपर्यंत तुम्ही पत्रकार आहे, इथे रिटायर नाही आहे. म्हणजे मी मेल्यानंतरही संपादक म्हणून मरणार आहे.
तुम्हाला इथे कोण नोकरीहून काढून टाकणार नाहीये किंवा तुम्हाला पत्रकारिता म्हणून तुम्हाला नाकारणार नाही कोण. म्हणजे मी मरताना पण शरद पाटील संपादक म्हणून मरणार आहे. म्हणजे मी वयाच्या तेवीसव्या वर्षी संपादक होतो, मृत्यूनंतरही मी संपादक असणार आहे किंवा संपादक शरद पाटील, म्हणजे मी नाव ठेवून जाणार आहे. मग हे क्षेत्र खूप मोठं आहे. एवढ्या मोठ्या क्षेत्राकडे आपलं दुर्लक्ष आहे. तर पत्रकारितेकडे आदिवासी लोकांचं दुर्लक्ष आहे अशातला भाग नाही आहे. क्रिकेट गावोगावी खेळलं जातं, पण ते टाइमपास म्हणून खेळलं जातं. आपली पोरं नृत्य करतात चांगल्या प्रकारे, पण ते टाइमपास म्हणून. आता जे पिक्चरमध्ये गाणी येतात की यांनी दहा कोटी घेतले, यांनी पाच कोटी घेतले, ह्या हिरोईननी तीन कोटी घेतले एका गाण्याचे. गाणं तीन मिनिटाचं असतं, तीन तीन चार चार कोटी घेतात. आपली पोरं दिवसच्या दिवस म्हणजे महिन्यांच्या महिने वाया घालवतात, एक गाणं तयार करतात आणि नंतर शांत बसतात, करिअर म्हणून त्याकडे बघत नाही. साहित्यामध्ये प्रचंड पैसा आहे. तुम्ही लिखाणामध्ये ती पुस्तकं लिहा, तुम्ही साहित्य निर्मिती करा, लोक विकत घेऊन वाचतात. एक पुस्तक शंभर वर्ष जिवंत ठेवतं. तुम्ही कविता करा. खरं तर आदिवासी भाषा, त्या भाषातली काही पुस्तकं आली तर लोक वाचतात. म्हणजे मी आता आमच्याकडे पत्रकारिता नवीन प्रयोग सुरू केलाय की आदिवासी भाषेत आदिवासी बोलणारी पत्रकार मंडळी आपल्याला तयार करायची आहे. आदिवासी माणूस हा लाजरा बुजरा आहे, तो घाबरतो बोलायला, कारण नाही नाही आपली भाषा चुकेल. मी तर सांगितलं भाषा चुकली झाली, तुम्ही तुमच्या भाषेत बोला. पत्रकार त्या समाजातला आहे, त्या समाजाला ती भाषा समजायला पाहिजे. आपण कोणासाठी पत्रकारिता करतोय?
समाज.
आदिवासी माणसांसाठी. मग आदिवासी माणसाला कोणती बोली भाषा समजते त्या भाषेत तुम्ही करा की. तुम्हाला कोणी सांगितलं की शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्ही बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे? माझ्याकडे असे पत्रकार आहेत त्यांना बोलताच येत नाही. आमच्यावर टीका होते की यांना बोलता येते का, यांना लिहिता येते का, यांचा नाही करू दे त्यांना. आमचं म्हणणं आहे की तुम्ही करा पत्रकारिता, मी त्यांना संधी देतोय. त्यांना बोलता नाही आलं, ते चुकले, त्यांना जमलं नाही, तरी आम्ही आमच्या चॅनलवर दाखवतो. त्याच्या मागचं कारण असं आहे की तो आत्ता जर शिकला नाही, त्याला संधीच दिली नाही, तो मोठा कधी होईल? आम्ही काय नाही तुला जमणार नाही, तुला जमणार नाही, जमणार नाही, त्याला आयुष्यात जमणार नाही. इतर कुठलाही पत्रकार संपादक त्यांना संधी देत नाही, ती संधी आमच्याकडे मिळते. आणि म्हणून आम्ही आव्हान केलं होतं की पालघर जिल्ह्यातील जेवढी आदिवासी मुलं असतील त्यांचा मी ट्रेनिंग घेतोय, त्यांना मी शिकवतोय पत्रकारिता कशी करायची. मी तुम्ही आता बघितलं असेल विक्रमगड तालुक्यातली पोरं आली, त्यांना कॅमेरा माईक कसा धरायचा, बोलायचं कसं, चालायचं कसं, इथून आम्ही त्यांना शिकवत होतो माझ्या ऑफिसमध्ये. ते का शिकवतोय? त्यानंतर कोणी शिकवलंच नाही आणि आम्ही नुसतीच बोंब ठोकली की आदिवासी समाजातली पोरं ही कमी आहेत पत्रकारिता क्षेत्रामध्ये, आणि ती पत्रकारितेमध्ये येतील कधी? कारण त्यांना शिकवलंच नाही, त्यांना नाही बोलायला शिकवलं, त्यांना नाही लिहायला शिकवलं, त्यांना नाही कोणी संधी दिली. आणि म्हणून मशालतर्फे ती आम्ही संधी देतोय. आणि तुमचा जो प्रश्न आहे की ज्या जिल्ह्यामध्ये ज्यांची संख्या जास्त आहे आदिवासी समाजाची, तो आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळखला जातो, आणि त्या जिल्ह्यामध्ये नव्वद टक्के पत्रकार जर बिगर आदिवासी असतील तर ते आदिवासी समाजाचे प्रश्न समजून घेतील का?
किंवा प्रत्येक आदिवासी माणसाला ते त्यांच्याकडेच जाऊन त्यांच्या समस्या मांडाव्या लागतात. म्हणजे माझ्याकडे माझ्या कार्यालयात येणारी पंच्याण्णव टक्के लोक ही आदिवासी आहेत, प्रश्न घेऊन येणारी. तुम्ही बघा चॅनलवर बघा, तुम्ही सगळे आदिवासी लोक आहेत, त्यांना इकडे यावं लागतं. तुम्हाला जर संधी मी ते मोखाड्यात दिली की मोखाड्याचा पत्रकार आहे माझा, याच्यावर तुम्ही भेटा, विक्रमगडला पत्रकार विक्रमगडला भेटा, तलासला पत्रकार तलासला भेटा, तर तुमच्या भावना समजून घेईल, तुमची भूमिका समजून घेईल, ते आमच्या चॅनलवर मांडेल, तो प्रश्न तिथे मिटेल. म्हणजे त्या आदिवासी मुलांना संधी दिली पाहिजे, ती कोणाला देत नाही आणि म्हणून त्यांची संख्या कमी आहे. दुसरी गोष्ट, मला जमणारच नाही ही जी भूमिका आहे किंवा हा जो न्यूनगंड आहे त्यांच्यामध्ये, नाही मला नाही जमणार. म्हणजे आदिवासी समाजातल्या मुली बघा पत्रकारिता नाहीच आहेत, ते त्यांना चांगलं टॅलेंट आहे त्यांच्याकडे, ते चांगला नृत्य करू शकतात, ते चांगला अभिनय करू शकतात, ते चांगला खेळू शकतात, पण स्कोप नाहीये, तुम्हाला त्यांना संधी नाही. तुम्ही ज्या दिवशी संधी द्याल त्या दिवशी हा प्रश्न विचारायची वेळ येणार नाही. आणि म्हणून मशालच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन केलं होतं की मशालकडे या, जेवढे पत्रकार असतील त्यांना आम्ही शिकवतो. म्हणजे प्रत्येक रविवारी मी माझ्या कार्यालयात बसतो, जेवढे येतील तेवढ्यांना भेटतो, त्यांच्याशी बोलतो, त्यांची ज्या काही समस्या असतील पत्रकारितेतल्या त्या समस्यांवर एक काय सोल्युशन आहे ते काढण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना उभं करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आमच्याकडे पण आमच्याकडे म्हणजे पालघर जिल्हा किंवा ठाणे जिल्ह्याचा प्रश्न असा आहे की पत्रकारच आम्हाला पैसे मिळतील म्हणून होतात, कुठे कोणी चोरी केलेली आहे पहिली बघायची आणि मग त्याच्याकडून आपण चोरी करायची. ही वृत्ती जर संपवली तर आपल्याला चांगल्या प्रकारे पत्रकारिता करता येईल, पत्रकारांची संख्या वाढवता येईल. आणि म्हणून जी सुशिक्षित मुलं आहेत त्यांनी पत्रकारिता क्षेत्रात आलं पाहिजे आणि पत्रकारिता क्षेत्रातून फक्त पत्रकारिताच केली पाहिजे. सुरुवातीच्या काळात फक्त पत्रकारिता, म्हणजे तुम्ही रोज तीन चार पाच बातम्या लिहिल्या पाहिजेत. पत्रकारांचा वेळ कुठे जातो माहिती आहे तुम्हाला? तुम्ही कुठल्याही सोमवार म्हणजे रविवार सोडून कुठल्याही वारी तुम्ही पंचायत समितीजवळ जाऊन उभे राहा, पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन उभे राहा, रेस्ट हाऊस स्पीड जाऊन तिथे पाच दहा पत्रकार तुम्हाला पडलेले दिसतील, दिवसभर थांबतात. म्हणजे पंचायत समितीचं ऑफिस उघडण्याआधी तिथले कर्मचारी यायच्या आधी पत्रकार तिथे हजर असतात. का तर कोणतरी आपल्याला भेटेल, कोणतरी काहीतरी देईल. त्यामुळे पत्रकारितेची किंमत होते. पत्रकारिता तुम्ही त्या लेवलची करा, तुम्हाला मान मिळेल, सन्मान मिळेल, नाव मिळेल. आणि म्हणून तुमच्या ते तरुणांनी सांगितलं पाहिजे आदिवासी मुलांना की आपण पत्रकारिता केली पाहिजे, हा जिल्हा आपला आहे, इथे प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण आलं पाहिजे. आणि पहिली गोष्ट आदिवासी समाजाला किंवा बहुजन समाजाला ही जी सगळी क्षेत्र पैसे मिळवण्याची आहे ती कोणी दाखवली नाही, ती कोणी सांगितली नाही, तर ती समजून सांगितली पाहिजे की कलेच्या क्षेत्रामध्ये किती पैसा आहे. आता केबीसी मध्ये अमिताभ बच्चन कोण बनेगा करोडपतीमध्ये एका एपिसोडचे पाच कोटी रुपये घेते, एका एपिसोडचे पाच कोटी घेते. पण एकच अमिताभ बच्चन, पुढे कोण? आपल्या मुलांना बोलता येत नाही. कारण बोलता येत नाही म्हणजे काय, आपण प्रॅक्टिसच नाही केली, आपण मला प्रश्नच नाही विचारले. म्हणजे मी आता म्हणजे सलग एवढा उशीर बोलतोय, मला आधी बोलता येत नव्हतं, मी प्रॅक्टिस केली.
आपल्याकडे दोन ओळीचा प्रश्न विचारायचा असला ना तर आपली पूर्ण दहा वेळा विचार करतात काय करू, कॅमेरा दिसला की गडबडायला सुरुवात होते आपली. कारण काय, आपण कॅमेरा फेस केला नाही. मला अशी जेव्हा सुरुवात माझी झाली तेव्हा मी आरशासमोर उभा राहून बोलायला सुरुवात केली. मी दोन दोन तीन तास चुकीचं बोलायचो. आरशासमोर उभा राहून, समोर कोणतरी माणूस आहे त्या आरशात मीच दिसायचो, मग मी माझ्याशी बोलतोय. तर तुझी प्रॅक्टिस जर केली, मनातून न्यूनगंड काढून टाकला का मला हे जमतंय. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आदिवासी मुलांनी करिअर म्हणून बघावं, म्हणजे टाइमपास म्हणून नाही. तुम्हाला आज पैसे मिळतील, उद्या काय. म्हणजे मी सांगताना पत्रकारां पत्रकारांना प्रसिद्धी मिळते असं सांगतो, प्रचंड प्रसिद्धी आणि पैसा या क्षेत्रामध्ये असं सांगतो. पण जेव्हा पत्रकार होतात तर ती प्रसिद्धी मिळवण्याच्या आधी काय मिळवतात, खूप प्रसिद्धी. तर एका दिवसात माहीत होत आहे की हा पैसे घेतोय, याची किंमत ही आहे, मी तुम्हाला प्राइस टॅग लागली, हा पाचशे रुपयाला गिरायक आहे, हा दोनशे रुपये, हा हजार रुपयाला गिरायक आहे. प्राइस टॅग नाही लागली पाहिजे. तुम्ही जेवढे पत्रकार याल तेवढे या, त्यांचा आपण ट्रेनिंग घेऊ, एक चांगले पत्रकार लोकांसमोर ठेवू आणि मग ती संख्या वाढेल. आदिवासी मुलांमध्ये टॅलेंट नाही अशातला भाग नाही. मी जेवढी तेवढी तुम्हाला क्षेत्र सांगितली पैसे मिळवणारे, त्या सगळ्या क्षेत्रामध्ये आदिवासी मुलांमध्ये प्रचंड टॅलेंट आहे, प्रचंड टॅलेंट आहे. फक्त ते त्याला माहित नाहीये की माझ्यामध्ये काय आहे. ते जर बाहेर काढलं, लोकांसमोर नेलं तर ते लोकप्रिय होतील. कळलं? म्हणजे आदिवासी समाजामध्ये पत्रकारांची संख्या का कमी आहे? मला खूप लोकांनी प्रश्न विचारला, तुमचा जेव्हा प्रश्न होता खूप की आमची लोक काय येत नाही या क्षेत्रामध्ये, आम्हाला तुमच्याकडे काय यावं लागतं. त्याची कारणं ही आहेत की आपण त्या क्षेत्राकडे करिअर म्हणून बघत नाही, ते क्षेत्र आम्हाला कोणी समजून सांगितलं नाही, त्या क्षेत्रात यावं म्हणून काय करावं लागतं हे आम्हाला माहित नाहीये. ते खूप छोटी छोटी कारण आहेत. मला बोलता येत नाही, मला जमेल का, तुम्हाला काय, तुम्हाला जमणार न जमेल ते नंतरची गोष्ट, सुरुवात तर करा. ओके, म्हणून मी तुमच्या माध्यमातून एक आव्हान करतोय की आदिवासी मुलं असतील, आदिवासी मुली असतील, त्यांनी पत्रकारितेच्या क्षेत्राबरोबरच जेवढं साहित्य क्षेत्र असेल, क्रीडेचं क्षेत्र असेल, कलेचं क्षेत्र असेल, त्या सगळ्या क्षेत्रांकडे करिअर म्हणून बघा. कारण जी उच्चवर्णीय जेवढी लोक आहेत ते सगळी लोक अगदी राजकारणापासून सगळ्या क्षेत्रामध्ये आपलं बस्तान बसवून आहेत आणि आम्ही फक्त झेंडे उचलण्याचं काम करतोय, आम्ही कोणातरी घोषणा द्यायचं काम करतोय, आम्ही कोणातरी हाताखाली काम करण्याची स्वप्न बघतोय. हे सगळं थांबवलं पाहिजे. आणि हे सगळं थांबवून आदिवासी मुलगा, आदिवासी मुलगी ही निर्धाराने पुढे आली पाहिजे.